नमस्कार, जय महाराष्ट्र. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, विजयाचा निर्धार, निर्धार मेळावा, मुंबई जिंकायची आहे, विजयी करायचं आहे, यासाठी शिवसेनेचा निर्धार मेळावा उद्या वरळी येथे, मुंबई येथे मोठ्या दिमाखामध्ये शिवसैनिक आणि महाराष्ट्रप्रेमी जनता उद्या लाखोच्या संख्येनं लोटणार आहे. आणि आपण देखील सर्व महाराष्ट्रप्रेमी आणि शिवसैनिकांनी उद्या विजयाचा निर्धार मेळावा, संडे निमित्त, रविवार आहे, त्यानिमित्त सुट्टीचा दिवस आहे. आपण सर्वांनी लाखोच्या संख्येनं आपण ह्या मेळाव्यामध्ये, विजयी मेळाव्यामध्ये आपण सामील व्हायचं आहे आणि आपली मुंबई, महाराष्ट्र आणि मराठी भाषा, मायबोली टिकवायची आहे. या दृष्टिकोनातून आपण विजयी निर्धार मेळाव्यामध्ये आपण शिवसैनिकांनी आणि महाराष्ट्रप्रेमी जनतेनं लाखोच्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे आणि उद्धव साहेब यांच्या पाठीशी आपण ठामपणे राहायचं आहे. जसं शिवसैनिकांनी एकनिष्ठा या महाराष्ट्रासाठी, देशासाठी आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी आपली बाजू नेहमी मांडत असतात आणि लढत असतात, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने देखील शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिले पाहिजे आणि आपला विजयी मेळावा, निर्धार विजयी हा मेळावा आपल्याला मोठ्या संख्येनं पार पडायचा आहे आणि दिल्लीला हादरे द्यायचे आहेत. आणि या दिल्लीतून मुंबई लुटण्यासाठी येणारे आहेत, त्यांना या मुंबईतून आपण खाली हाताने परतवायचं आहे. ही मुंबई मराठी माणसाची आहे. ह्या 107 हुतात्मा बलिदान देऊन ही मुंबई मराठी माणसाने मिळवली आहे. या बलिदानामध्ये मराठी माणसाचं योगदान आहे. मराठी माणसाने बलिदान दिलं आहे आणि 106 बलिदान हुतात्मे देऊन ही मुंबई, महाराष्ट्र आज आपल्याला मिळाला आहे. प्रबोधनकार ठाकरे यांनी या मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी योगदान दिलं आहे. मुंबईच्या संयुक्त लढ्यासाठी आणि महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे आजोबा आणि बाळासाहेब ठाकरे यांचे वडील ह्यांनी ह्या महाराष्ट्रासाठी आणि ह्या मुंबईसाठी योगदान दिलं आहे. ही मुंबई ही ठाकरे घराण्यामुळं आहे. हा महाराष्ट्र आहे हा ठाकरे घराण्यामुळं आहे. या आपण विसरता कामा नये. संयुक्त महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईच्या लढ्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे साहेब ह्यांनी लढा दिला आहे, बाळासाहेब ठाकरे यांनी लढा दिला आहे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी लढा दिला आहे आणि महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांचं योगदान आहे. या आपण सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे आणि उद्याच्या निर्धार विजयी मेळाव्यामध्ये आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि उद्धव साहेबांच्या पाठीशी आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण उद्या मोठ्या झुंबडच्या झुंबड ढोल वाजवत, गुलाल उधळत आपण विजय मेळामध्ये याल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.